Guys, welcome back to my YouTube channel. आणि आता मी आता मस्ताना केलं आहे आणि मी जाते charoti ला, कारण पायल वरठेचं शॉपचं opening आहे, तर मी तिथे जाते. कंटिन्यू राहा, कोण कोण येणार आहे ते दाखवते तुम्हाला.
काय कॉंग्रॅच्युलेशन बोल काय.
कॉंग्रॅच्युलेशन बोलते तुला आणि खूप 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 शुभेच्छा.
सिम्बाला पण घेऊन गेला.
क्यूट दिसते.
ए, हे ना. बस बस, बसा ना.
कोणती पोरगीला देतो?
शॉपचं नाव माहित आहे का? हे आहे पायलचं shop, P M पायल.
P P M novelty.
आणि ते मनोज दादा पण आलेले आहेत. मनोज दादा, कसे आहेत?
एकदम मस्त.
<laughs> कधी आले तुम्ही?
आता चाललोय पायलच्या charoti नाका इथे
हा ॲड्रेस सांगा जरा पायलच्या shop.
नॉवेल्टी आणि charoti नाक्याच्या जवळच आहे, इथे डहाणू रिक्षा स्टँडच्या अगदी समोर आहे.
एक जवळच आहे एकदम, समोरच आहे.
साईडलाच इलेक्ट्रॉनिक्स आणि मेडिकल shop आहे.
हा, कसं वाटलं shop पायलला?
अ, तर अ,
काय बोलला तुम्ही मग? अभिनंदन.
पायलसाठी कॉंग्रॅच्युलेशन्स आहे. अश्विनी पहिलीच हिरोईन आहे, कधी आले, बाकीच्या येतील आता.
<laughs> येतील आता, येतील, कारण मला लेट होईल म्हणून मी लवकर आले आणि लवकर जाणार आहे, त्यामुळे लवकर आलेली आहे.
हो.
किती क्यूट आहे ना, मला असे डॉगी जाम आवडतात. काम करत नाश्ता दिलाय आम्हाला पायलने, ते खातोय.
ए, तू खायच्या होता आईस्क्रीम खाल्लं.
चल पायल, बाय बाय, निघते.
चालले.
हा, लेट होईल ना मला.
Thank you so much आल्याबद्दल.
Thank you तुला पण आणि अभिनंदन शॉपबद्दल.
शॉपिंग करायला ये थोडा घेऊन मेकअप वगैरे तर शॉपिंग करायला ये.
की नक्की इथेच तुम्हाला पण सांगते का इथेच नाक्याच्या एकदमच लागूनच आहे shop, तर तुम्ही पण या पायलच्या शॉपवरती. सो कसं वाटलं shop ते पण सांगा कमेंटमध्ये.
कमेंट करा, कमेंट करा.
बाय.
बाय.
<laughs>